हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बारा तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई, नाशिक तसेच मनमाड, मालेगाव या ठिकाणी चांगला पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, अकलूज, सोलापूर या ठिकाणी देखील बारा तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड या भागामध्ये देखील बारा तारखेला पावसाची शक्यता आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ विदर्भ साईडला देखील पुसद, नांदेड, आदिलाबाद, लातूर, सोलापूर, अक्कलकोट या भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा झाला बारा तारखेचा अंदाज. तर शेतकरी मित्र, तर तेरा तारखेला देखील पावसाचा जोर हा कायमच आहे. तेरा तारखेला बीड, लातूर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. तसेच अकलूज, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. संभाजीनगर, लोणार, जालना, अहमदनगर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच इकडे पाहिलं तर नांदेड या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होणार आहे. जळगाव, मालेगाव, नाशिक तसेच मुंबई या ठिकाणी मुंबई या ठिकाणी पावसाचे सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या ठिकाणी देखील तेरा तारखेला पावसाचा अंदाज आहे. तर जशी नवीन अपडेट येईल तसंच आपणास रोजच्या रोज हा व्हिडिओ आपणास कळत जाऊ. आपला व्हिडिओ योग्य वाटला तर आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.